श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता: न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क 7774851004 किंवा 9420293799.
पुण्यातील सिंहगड घाटात पर्यटकांना घेऊन जाणारी जीप उलटून अपघात झाला. या अपघातात 10 ते 12 जण जखमी झाल्याची माहिती समोर येते.
रविवारी संध्याकाळच्या सुमारास हा अपघात झालाय. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी बरेच जण जखमी झालेत. त्यांच्यावर जवळच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जीप चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला असावा अशी शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. पर्यटकांना पायथ्यावरून गडापर्यंत आणि पुन्हा खाली नेण्यासाठी जीप वाहतूक सेवा सुरू करण्यात आली. मात्र हीच वाहतूक आता जीवघेणी ठरते. रविवारी संध्याकाळच्या सुमारास काही पर्यटकांना घेऊन एक जीप पायथ्याच्या दिशेने निघाली होती. मात्र सिंहगड घाट रस्त्यावरील वळणावर ही जीप उलटली. यावेळी जीपमध्ये 12 ते 15 पर्यटक होते. जीप उलटून बरेच जण खाली कोसळले आणि जखमी झाले. दरम्यान जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.